नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही महाराष्ट्र कॉलिंग या आमच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. शेतीविषयी आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याचदा काय होतं मंडळी की वडिलोपार्जित शेतजमीन असो, काही काहींचा व्यवसायसुद्धा शेती हा असतो. बऱ्याच महाराष्ट्रातील बरेचसे शेतकरी आहेत जे अजूनही जमीनधारक आहेत. तसंच आपण काही जण आहेत आपल्यापैकी जे नव्यानं शेती व्यवसाय सुरू करायचा आहे म्हणून सुद्धा जमिनीची खरेदी करतात. पण बऱ्याचदा असं होतं की ती जमीन जी आहे ती शेतजमीन लाभताना आपल्याला दिसत नाही आणि अशावेळी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने काही परीक्षणं करणं आपल्याला अत्यावश्यक असतं. याविषयीच आपण जाणून घेणार आहोत की शेतजमिनीविषयी आणि शेतीविषयी वास्तुशास्त्र काय सांगतो आणि यासाठीच मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत ज्योतिर्विद आणि वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. सर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
सरांशी चर्चा करणार आहोत, मात्र त्याआधी त्यांच्या कार्याची माहिती सांगणार एक व्हिडिओ पाहूया.
ज्योतिर्विद वास्तुतज्ञ पंडित शिवकुमार श्री. शिक्षणानं इंजिनियर असलेली ही व्यक्ती गेली अडीच दशकं म्हणजेच 24 वर्षांहून अधिक काळ राज्यातल्याच नाही तर देशापरदेशातील नागरिकांना ज्योतिष आणि वास्तूचं शास्त्रोक्त महत्त्व सांगत मार्गदर्शन करत आहे. पंडित शिवकुमार श्री हे 12 ज्योतिर्लिंगातील श्रीशैल्यम या जगतपीठाचे वंशज आहेत. 16व्या शतकापासून पंडितजींच्या घरात अध्यात्माची परंपरा आहे आणि त्याचे पुरावेही ग्रंथपुराणांमध्ये आढळून येतात. ज्योतिष आणि वास्तू या विषयातील त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना आतापर्यंत भारत आणि भारताबाहेर 15 विविध मानाच्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. यातील सर्वात मानाचा सन्मान म्हणजे देशाच्या माजी राष्ट्रपती सौ प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पंडितजींचा झालेला गौरव. आज पंडितजींचं पुण्यात भांडारकर रोड येथे मुख्य कार्यालय आहे. समस्या, अडचणी, भविष्याची चिंता, काळजी, प्रश्न असं खूप काही घेऊन सर्वसामान्यांपासून ते राजकारणी, खेळाडू, चित्रपट सेलिब्रिटीज पंडितजींच्या कार्यालयात मोठ्या आशेनं येतात आणि विज्ञान, तंत्रज्ञान, अध्यात्म, शास्त्र यांचा मेळ समजावत पंडितजी प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यात सहकार्य करतात.
तर तुम्ही सुद्धा सरांना या विषयाशी संबंधित जे काही तुमच्या मनात प्रश्न असतील ते विचारू शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 022 6930 2444. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. पंडितजी, पहिला प्रश्न माझा मुळातच असा आहे की घरासाठीचा वास्तुशास्त्र, इव्हन तुम्ही इंडस्ट्रीयल वास्तुशास्त्राचा पण तुम्ही अभ्यास आहे तुमचा, पण शेती करताना शेती आणि वास्तुशास्त्र याचा काही मुळात संबंध आहे का?
बरोबर आहे. येस.
नमस्कार. माझी खूप इच्छा होती की शेतीवर घ्यायला. ऑलरेडी शेती एक इंडस्ट्रीज आहे ना, ती पण भारत आपला शेतीप्रधान देश आहे. पहिलं तर आज दत्त जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि त्याबरोबर आज अन्नपूर्णा जयंती आहे, त्यासाठी पण सर्वांना शुभेच्छा.
वा.
योगायोग असा आहे, आज अन्नपूर्णा जयंती आहे. अन्न पिकवणारे जे काय शेतकरी बांधव आहेत त्यांच्या दृष्टिकोन आजचा खूप दिवस महत्त्वाचा आहे आणि योगायोगानं आपण आज शेतकऱ्यांचा तोच प्रोग्राम आज घेतो आहे.
वा.
बघा, आता गंमत सांगतो. आज दत्त जयंती आहे, अन्नपूर्णा जयंती. आपलं भारतीय हिंदू संस्कृतीप्रमाणे खूप महत्त्वाचा दिवस आज आहे. आणि कालच मी ते हॉटेल टिपटॉप म्हणून नाही एक्सप्रेस हायवेला लग्नासाठी चाललो होतो. इतकी महाभयानक गर्दी होती त्या रस्त्यावर. हॅपी क्रिसमस, मेरी क्रिसमस हे चाललं होतं. ठीक आहे, येशू ख्रिस्त जे आहे देवता आहेत किंवा बाकी कुठले देव आहेत त्यांना मी मानतो, यांना रिस्पेक्ट करतो, स्वतःच्या चर्चमध्ये जातो आणि पाया पण पडतो, प्रश्न तो नाही आहे. दुसऱ्या धर्माचा आदर करा, पण स्वतःचा धर्म कशाला विसरता? आज एवढे तुम्ही काल मेरी क्रिसमस मेरी क्रिसमस केलेली आहे, पण आज दत्त जयंती दत्ताच्या मंदिरात कोण गेलेलं आहे का? स्वतः दत्ताच्या घरामध्ये दत्ता पाया पडलाय का तुम्ही? किंवा तुम्हाला माहिती आहे का अन्नपूर्णा जयंती, अन्नपूर्णाला पाया पडायला पाहिजे. याच घोळामुळे शेतकऱ्यांची अशा अवस्था झालेली आहे.
अच्छा.
आपलं जे काही हिंदू संस्कृती जी आहे ती व्यवस्थितपणे पाळली पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे आपण पुढं मार्गक्रमण केलं पाहिजे. साधं सिंपल सांगतो, आपलं पूर्वी जे सोने की चिडिया किंवा भारत एवढा अतिशय श्रीमंत देश कशामुळे होता? शेतीप्रधान होता म्हणून तर होता. आपली संस्कृती होती, आपली भाषा होती, आपल्या देवतांच्या बद्दलचं रिस्पेक्ट, त्याबद्दलचे सण सण जे होत होते, या दृष्टिकोनातून शेतीचा खूप मोठ्या प्रमाणात त्या सहभाग असायचा आणि शेतकरी बांधवांना सर्वांनाच खूप मोठ्या प्रमाणात फायदा त्यामध्ये व्हायचा. बैलजोडी असेल किंवा अजून काही वेगवेगळे प्राणी असेल त्यांची पूजा, वृक्षांची पूजा, देवतेची पूजा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली भाषा एक होती, आपला भारत देश एक होता म्हणून सगळ्यात मॅक्झिमम GDP आणि सगळ्यात श्रीमंत करन्सी ही भारताची होती. सोन्याच्या नाण्यामध्ये आपण त्यावेळी व्यवहार करायचो. आज काय कंडिशन आहे, आपण हे सगळं विसरलो आहे. आणि आज अमेरिकेसारखा देश किंवा बाकीचे देश आहेत त्यांना कुठलीही संस्कृती भारता एवढी मोठी नाही, तरीसुद्धा त्यांच्याकडं आपण ॲज अ नोकर म्हणून तिथं जॉब मिळणं अतिशय उत्तम, भारी, खूप चांगली गोष्ट असं मानतो. कारण आज ते स्ट्रॉंग झालेत, कारण त्यांची संस्कृती आपण पाळायला चालू केलेली आहे. जोपर्यंत भारत देशामध्ये भारताची भाषा ही हिंदू राष्ट्रभाषा जी आपली आहे, हिंदी जी आहे, ही पूर्ण भारतात येणार नाही आणि शेतकऱ्यांसमोर रिस्पेक्ट होणार नाही आणि आपल्या देवता आणि आपल्या संस्कृतीबद्दल आपण रिस्पेक्ट करणार नाही, तोपर्यंत आपण पुढं कधीच येऊ शकत नाही. ही काळा दगडावरची रेघ आहे. म्हणून जे काय चाललं आहे महत्त्वाचं आहे. राम मंदिर किंवा बाकी गोष्टी चालल्या त्या महत्त्वाच्याच आहेत.
दुसरा मुद्दा, चायनामध्ये मी चायनाला गेलो, जपानला सगळीकडे गेलो, त्यांच्या भाषा, जपान सगळ्यात श्रीमंत देश आहे, त्यांची भाषा इंग्लिश वापरतच नाहीत. जर्मनीमध्ये जा, इंग्लिश बोलतच नाहीत. फ्रेंचमध्ये जा, त्या ठिकाणी इंग्लिश बोलत नाहीत. तेव्हा तुम्ही चायनामध्ये जा, अरे मला पाणी, वॉटर म्हणजे लोकांना माहीत नाही, इतकी वाईट अवस्था होते. म्हणजे प्रत्येक देश स्वतःची संस्कृती जपतो, तो देश मोठा होतो ना. आपल्याला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आपल्या भारताचा घ्यायला हे नवीन जी पिढी आहे या सगळ्यात महत्त्वाने हे करायला पाहिजे. बाकी तुम्ही काही करा, पण शेवटी आपल्या भारतात रिस्पेक्टनं आपण भारताचं जे काही संस्कृती आहे ते पुढं घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि त्याशिवाय आपली भारत जर पूर्वी जर इतिहास बघितला तर खूप मोठ्या प्रमाणात आपण पुढे होतो, कारण संस्कृतीमध्ये आपला वैज्ञानिक दृष्टिकोन खूप टॉप लेवलला होतो. त्या असं आता रिव्हील होत्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला माहिती आहे, तरी पण आपण हे करत नाही. हा महत्त्वाचा शेतकऱ्यांचा मुद्दा मी आता शेतकऱ्यांचं जे आहे बघा, आपण आज नॉर्मली जरी एखादा बिल्डर किंवा आपण स्वतःचं घर बांधताना म्हणजे खड्डा खणताना पहिल्यांदा भूमिपूजन करतो, भूमीची परीक्षा करणं करतो, पूजन पाया पडतो भूमीला, हे देवता तुला मी खड्डा करतोय किंवा या गोष्टी अशा अशा करतो, तुला त्रास होईल, भूमीला त्रास, ती माता आहे ना, त्रास होईल, तर त्या दृष्टिकोनातून मला क्षमा करण, हे मी घर बांधताना आशीर्वाद दे. आता हे जर तुम्ही पंचांगात बघितलं तर त्यामध्ये म्हणजे तुम्ही नांगरला कधी ठेवायला पाहिजे त्याला नक्षत्र आहे, बीज कधी पुरायला पाहिजे, पेरायला पाहिजे त्यासाठी नक्षत्र आहे, मळणीसाठी नक्षत्र आहे, शेत कापताना जे आहेत फळावळ असतील किंवा धान्य काढताना नक्षत्र आहे. या गोष्टींचा उपयोग सध्या कुठल्या कंडिशनला मला झालेला बघायला मिळत नाही, कारण मी जातो ऑलरेडी अनेक ठिकाणी. दुसरं, त्या ठिकाणी आपण ज्या नांगर चालवतो, खुरपणी करतो, काही जे काय करतो तेव्हा ते भूमी मातेला आपण त्या ठिकाणी त्रास देतो, त्यासंबंधी पण प्रार्थना आहेत आणि ती प्रार्थना करूनच त्या गोष्टीला सुरुवात करायची आहे, ते पण आपण करत नाही. जे काय धान्य किंवा साठवायचा जो पार्ट आहे तो कुठल्या नक्षत्राला तो साठवला पाहिजे यासंबंधीची माहिती आहे. फळफळावर कुठल्या वेळ केळीचं झाड कापलं पाहिजे किंवा कुठल्या मंत्र म्हटले पाहिजे यासंबंधी हे सगळं लुप्त होत चाललंय. या सगळ्या गोष्टी बघा, शेत हे एक जिवंतच आहे ना, लाईव्हच आहे. त्यासाठी जे काय आपण माणूस पण जिवंत आहेत, या आपण जे रेसिप्रोकेशन जे रिस्पेक्ट लेवल तयार होऊन जेव्हा ते धान्य उगवेल तेव्हा 100% ते तो शेतकरी किंवा त्या दृष्टीनं अनेक लोक ते करतच असतील, पण 100% करतील असं मला माहीत नाही, कारण बऱ्याच ठिकाणी मी जातो, अनेक ठिकाणी मी आता हे झालं स्पिरिच्युअल लेवल किंवा ज्योतिष लेवलला झालं. आता वास्तुशास्त्राप्रमाणे पण बोलायला गेलं तर ते रचना जी आहे ते पण शेती तुकडे तुकडे होत गेल्यामुळं रचना जी आहे ते पण वास्तुशास्त्रावर बरोबर असत नाही.
हं.
त्यामुळे अंडरग्राऊंड टँक असेल किंवा तुमचं शेतामध्ये लेवल डिफरन्सेस असतील किंवा कंपाऊंड असेल, घर जे आपण शेतामध्ये बांधतो ते असेल, या गोष्टी वास्तुशास्त्रावर बरोबर नाहीत. ज्या ज्या ठिकाणी मी असं केलेलं आहे, आज 2 एकरमध्ये 5 एकरचं उत्पादन घेऊन दिलेलं आहे. म्हणजे तेल्या रोग असेल, मर असेल किंवा कुठल्या झाडाचा आजारपण असेल किंवा त्याचं एक जर विचार करा 15 ते 16 जर घड द्राक्षाला लागत असतील त्या ठिकाणी 28 घड पण मी लावून दाखवलेले, ते पण सांगोला आणि जत या एरियामध्ये.
हं, हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे आणि त्या शेतामध्ये कुठलंही कीड लागू नये किंवा आजारपण येऊ नये, रोग येऊ नये यासाठी पण प्रोव्हिजन वास्तुशास्त्रामध्ये आहेत.
आणि ह्या जर केल्या तर 100% शेतकरी हा सधन होऊ शकतो, कमीत कमी जागेत खूप मोठं उत्पादन घेऊ शकतो. आणि यासाठी स्पेशल माझ्या आजची अनाऊन्समेंट अन्नपूर्णा देवीचा जयंती आहे म्हणून असं आहे, ॲज अ वास्तुशास्त्र तज्ज्ञ म्हणून जे जे शेतकरी आहेत ज्यांना ज्यांना वाटतं की शेतामध्ये चांगलं उत्पादन करता यावं का असं वाटतं, त्यांनी माझ्याकडे यावं, त्यांना मी फ्री कन्सल्टेशन आयुष्यभर मी देईन. यासाठी मी आजपास तो प्रण उचलला की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनानं वास्तुशास्त्र कन्सल्टेशन मी नक्की फ्री देईन. तर तुम्ही या आणि माझ्याकडं माझ्या ज्ञानाचा वापर करून घ्या आणि तुमच्यामध्ये जे काय भरभराट माझ्या लेवलला मला ज्ञानाचं जे मला जे माहिती आहे त्या नॉलेजचा वापर करून पुढे जाल असे मला गॅरंटी आहे.
नक्की सर. पंडितजी म्हणाले त्याप्रमाणे तुम्ही जर शेती हा तुमचा व्यवसाय असेल आणि तुम्हाला बऱ्याच समस्या असेल त्याच्याशी संबंधित किंवा तुमचं उत्पादन तुम्हाला वाढवायचं असेल आणि त्यासाठी तुम्हाला वास्तुशास्त्राची मदत घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच पंडित शिवकुमार श्री यांना संपर्क करू शकता. त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही टिपून घ्या. पंडितजी, यानंतर एक फोन आहे, केवल पाटील आपल्यासोबत आहेत रायगडवरून, त्यांचा कॉल घेऊया.
बोला.
केवलजी नमस्कार, स्वागत आहे तुमचं. सरांना प्रश्न विचारा.
नमस्कार.
हो, नमस्कार पंडितजी, तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
येस, आभारी आहे.
सर, मला भावाबद्दल विचारायचं होतं. त्याचं नाव आहे आदित्य प्रल्हाद ठाकूर.
येस, जन्मतारीख
जन्मतारीख आहे त्याची 1/5/2003,
2003.
रात्री 8:30, नवीन पनवेल. 1/5/2003 रात्री 8:30, नवीन पनवेल.
येस. काय करतो हा?
सर, तो आता सध्या TY BComला आहे व त्याला पुढील शिक्षण घ्यायचं आहे, तर त्या नोकरी चांगली मिळेल का त्याला व त्याचं पुढचं भविष्य कसं असेल त्याबद्दल मार्गदर्शन करा.
बर. Yes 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 yes.
त्याचे दोन्ही वडील अपंग, आई वडील अपंग आहेत आणि फायनान्शियल कंडिशन तेवढी चांगली नाही.
ओके ओके. बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मेष रास आहे, वृश्चिक लग्न आहे, झगडाची ताकद या मुलाकडे पुष्कळ आहे. मेषेचा मंगळ जो आहे तो पराक्रमात आहे, स्वस्त पराक्रमानं आयुष्यात तो पुढे जाईल. गुरु कर्केचा बसलेला आहे डायरेक्ट, तो पण दशम स्थानात नवम स्थानात बसलेला, अतिशय आध्यात्मिक आहे, पूर्वजन्मात पुष्कळ काम करून आलेला आहे. मंदिरं बांधणे, मंदिराला मदत करणे आणि त्या ठिकाणी बरीच मोठा आयुष्यात करणार कामं आयुष्यात करणार आणि खूप स्पिरिच्युअल लेवल 60 नंतर जगणार आहे. या माणसाचं एज 92+ पत्रिकेवरून असायला पाहिजे. कलाकार आहे, क्रिएटिव्ह आहे, अनेक कला त्याच्यामध्ये गुण त्याच्यामध्ये आहेतच. याला व्यवसायामध्ये ॲब्सोल्युटली यश नाही, जॉबमध्येच यश आहे. ओके, पोटाचे विकार होऊ शकतात. आणि याचं शिक्षण हे BCom नाही, हे पुढं MComपेक्षा MBA वगैरे तुम्ही द्यायचा प्रयत्न करा. मिनिमम पोस्ट ग्रॅज्युएशन या पत्रिकेत आहे, चांगल्या पर्सेंटेज तो पुढं जाईल. आणि ह्याच्या पुढचा जर जॉबच त्यांनी केला तर जॉबमध्ये अतिशय उच्च पदाला तो जाईल, यात काही डाऊट नाही. आणि मेन म्हणजे ह्या मुलाच्या दृष्टिकोन मला जे सांगायचं आहे ते गरीब लोकांना मदत करणे, रंजल्या गाजल्याला मदत करणे आणि स्वतःचं स्वतःकडे न ठेव दुसऱ्यांना मदत करून त्यांना पुढं आणणे, हा मोठा गुण या मुलामध्ये आहे. फक्त याला जॉब फक्त करायला द्यायचा आहे, बिझनेस करू द्यायचा नाही, हा एकच पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. आणि एक पोटाचे विकार होतात. तो लग्नासंबंधी मात्र विचार करताना वैवाहिक जीवनामध्ये डिस्टर्बन्स, घटस्फोट होणे शक्य असते, तेव्हा माझ्याकडे या, मी तुम्हाला उपाय देतो, काही काळजी करायची गरज नाही.
नक्कीच सर, आपण आणखी पंडितजींचं मार्गदर्शन घेणार आहोत.
येस,
शेतजमिनीचा आकार कसा असावा किंवा काय उत्पादन घेताना कशा प्रकारचं उत्पादन घ्यायचं आणि त्यासाठी काही ग्रह नक्षत्रांचा अभ्यास करणं गरजेचं आहे का, हे सुद्धा पंडितजी सांगणार आहेत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर आपलं स्वागत. पंडितजी, अश्विनी नाईक आहेत, त्यांना तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
ओके,
अश्विनीजी, प्रश्न विचारा.
माझ्या मुलाबद्दल बोलायचं होतं.
हां,
येस,
बोला बोला.
बोला.
हां, माझ्या मुलाबद्दल विचारायचं होतं.
हां मॅडम, त्यांची जन्मतारीख, जन्मवेळ आणि ठिकाण सांगा.
हां, जन्मतारीख 18/1/1995.
हां, वेळ आणि ठिकाण.
18/1/1995, वेळ सकाळी 6 वाजता.
6 वाजता. ओके.
आणि कारदगाव, चिकोडी तालुका.
ओके, विचारा.
त्याच्या नोकरीबद्दल ह्याच्याबद्दल काय अजून हेच नाही अजून हे. आणि परत
शिक्षण काय झालंय? शिक्षण काय झालंय? शिक्षण काय झालंय?
शिक्षण 12वी डिप्लोमा झाला आहे ऑटोमोबाईलमध्ये.
बर,
आणि नोकरीचं व्यवस्थित त्याचं काय नाही अजून, लग्नाचं पण काय अजून हे होईना.
ओके.
ओके. 2 2 2 शुक्र. बघा, फर्स्ट पॉईंट म्हणजे याला व्यवसायामध्ये यश आहे, नोकरीमध्ये जास्त यश अजिबात नाही. कायम याला कमी जॉबचा, कमी पगाराचीच नोकरी लागणार आहे. त्यामुळं शक्य असेल तर त्यानं व्यवसायात पडायला पाहिजे. व्यवसायात पडताना जो त्याला व्यवसाय पुढं करायचा आहे त्याच्यामध्ये जॉब करू दे वर्ष 2-1.5 वर्षभरापर्यंत, एकदा त्याचा अनुभव येईल, मग स्वतःचा बिझनेस टाकू दे, मग लोखंडासंबंधी कन्सल्टेशन कम्युनिकेशन टाकू शकतो. लग्नाच्या दृष्टिकोनातून काहीही निगेटिव्ह नाही, लग्न विग्न सगळं व्यवस्थित होणार आहे, ते काळजी करायची गरज नाही. मंगळ वगैरे पत्रिकेत काही नाही, फक्त जो आहे तो जॉबचा प्रश्न आहे. तुम्ही जॉबच पत्रिकेत चांगला नाही, जॉब जॉब करत बसला तर अजून अशीच अनेक वर्ष, 2-3 वर्ष निघून जातील, मग काय सक्सेस मिळणार नाही. त्याला फक्त पहिल्यांदा बिझनेस करायला लावा, त्याचा फायदा होईल. रविमंगळ अंगार शांती करून घ्या, त्याचा त्याला फायदा होईल. माणिक आणि डायमंड हातामध्ये वापरलं पाहिजे. डायमंड नाही, ॲटलिस्ट माणिक वापरा, म्हणजे यश मिळेल. इच्छापूर्ती खूप माझा प्रोडक्ट आहे, त्यामध्ये जॉबच्या दृष्टिकोनातून सध्या लागू देऊन त्यामध्ये इच्छा लिहून पुढं मला व्यवसाय व्हावा या मुलाच्या हातून असं इच्छा लिहून ठेवा, ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी घडतील.
नक्कीच. पंडितजी, मला एक प्रश्न असा विचारायचा की बऱ्याचदा शेतकऱ्यांचा हा सुद्धा प्रश्न असतो की जमिनीचा आकार माझा ओबडधोबड आहे, त्याच्यामुळे पीक येत नाही का, किंवा मग कुठल्या प्रकारचं पीक घ्यायचं मी, किंवा विहीर खणायची असेल किंवा बोरवेल खणायची असेल तर कुठे खणायची, कुठल्या दिशेला खणायची, उतार जास्त आहे जमिनीचा किंवा आणखी ओबडधोबड आहे, तर याविषयी काही मार्गदर्शन करा.
बरोबर आहे, बरोबर आहे. बघा, पहिला मुद्दा लक्षात घ्या, जसं आपण एखादी गोष्ट शिकलो की त्याचा आपण पुढं बिझनेसमध्ये, जॉबमध्ये रूपांतर करू शकतो, बरोबर आहे. मेन बेसिक आपल्याला काहीतरी क्वालिफिकेशन क्रायटेरिया पाहिजे. शेतामध्ये सक्सेस मिळायचं आहे त्यासाठी तुमची बुद्धी चांगली चालली पाहिजे आणि त्यामध्ये यश मिळायला पाहिजे, संपत्ती लक्ष्मी घरी यायला पाहिजे. म्हणजे त्यात काय करावं लागेल, पहिलं ज्या घरात राहतात ते घर पहिल्यांदा वास्तुशास्त्रानं परफेक्ट करून घ्या, कारण शेती हा तुमचा बिझनेस आहे आणि तो सक्सेस घरात आणायचा असेल, बरेच पत्र्याचं 10 बाय 10ची रूम का असे ना, पण वास्तुशास्त्रानं परफेक्ट करून घ्या. मग अपॉर्च्युनिटी आता तर त्या घराची पोझिशन कुठं असायला पाहिजे. आता शेतकरी म्हटल्यानंतर काय येतं, पहिलं बोर, ते पोझिशन बरोबर पाहिजे, विहीर पोझिशन बरोबर, शेततळं पोझिशन बरोबर पाहिजे, परत त्यानंतर सेफ्टिक टँक पोझिशन बरोबर पाहिजे, अंडरग्राऊंड टँक पोझिशन बरोबर पाहिजे. आणि दुसरा असतो म्हणजे गोबर गॅस, त्याचा खड्डा चुकीच्या ठिकाणी ठेवला तुम्हाला पूर्णपणे तो खड्डाच तुम्हाला जीवनात कधी पुढे घेऊन जात नाही. म्हणून ह्या सगळ्यांची पोझिशन कुठं असायला पाहिजे. आणि त्या पूर्ण पूर्वी कसं असायचं, शेतात लोक राहायचे, मोठा त्यांचा वाडा असायचा आणि 500-200 एकर मोठी शेती असायची, परफेक्शनमध्ये सगळं असायचं, त्यामुळं ते एकाच ठिकाणी राहून चांगलं काम करू. आता काय होतं, गावात शेतकरी राहतो आणि शेत हे काय 5-6 किलोमीटर लांब असतं, मग हे घर चांगलं असत नाही आणि शेतामध्ये पण सगळ्या गोष्टी वियर्ड असतात, त्यामुळं हा प्रॉब्लेम आहे.
दुसरीकडे असतं खरं. हम्म.
घर तुमचं पहिलं चांगलं करा आणि शेतामध्ये त्या प्लॉट परफेक्ट 90 डिग्रीमध्ये आहे का, शेततळ योग्य आहे का. आता जनावरांचं पण अनेक जनावरांचं 20,000 किंवा अनेक जण 10,000, 5,000, 800, 900 असे जे जनावरांचा बिझनेस करणार, असे जनावरांचे पण मी अनेक असे कुरण जे आहेत स्वतः वास्तुशास्त्रानं डिझाईन केलेले आहेत की ते जास्त वाढावे.
हम्म.
ते आता जनावरांचं पण एक चांगलं इन्कम असतं, त्यामधून ते काय दूध वगैरे मिळतं, ते कुठल्या कोपऱ्यात जनावर असलं पाहिजे, दूध कुठल्या कोपऱ्यात काढून ठेवलं पाहिजे, त्यासंबंधी औषधं कुठे ठेवले पाहिजे, शेताला लागणार खत हा कमीत कमी खर्च व्हायला पाहिजे, त्यासाठी ते कुठे ठेवलं गेलं पाहिजे, शेतामध्ये कंटिन्युअस काम केलं पाहिजे, शेतकरीमध्ये जे काय कामगार ते टिकायला पाहिजे, त्यांची पोझिशन कुठं पाहिजे, राहणारा माणसांची पोझिशन कुठं असायला पाहिजे, जे काय तुम्ही शेतीसाठी आणलं कच्चा माल कुठं ठेवायला पाहिजे, बी बियाणं असतात ते, त्याबरोबर म्हणजे ते पेरल्यानंतर मॅक्झिमम उत्पन्न त्यातनं यायला पाहिजे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या शेताला इन ॲडव्हान्स ऑर्डर मिळाला पाहिजे की ज्यामुळं जेव्हा शेत ॲटोमॅटिकली ते कापून घेऊन तो समोरचा जे काय डीलर आहे तेच कापून घेऊन जायला पाहिजे, त्यासाठी काय असायला पाहिजे. आणि समजा तुम्हीच जर द्राक्ष असतील किंवा काय असतील कुठली फळं फळावर तुम्हीच जर काढून ठेवणार असाल तर ते शेतामध्ये त्याचं शेड तुम्ही छोटं कुठं करायला पाहिजे की ज्यामुळं तिथं ठेवल्यानंतर ते शेतामधलं उत्पादनाला डिमांड चांगली होऊन चांगलं इन्कम म्हणजे जास्तीत जास्त प्रॉफिट तुम्हाला कशा घेता येईल यासाठी, म्हणजे जे काय फिनिश मटेरियल तुमचं आहे लास्ट ते कुठं ठेवलं पाहिजे आणि तुम्ही राहणारा माणूस कुठं पाहिजे, एवढ्या एन नंबर ऑफ गोष्टी आहेत. ह्या जेव्हा तुम्ही कराल मी डॅम शुअर आहे त्या शेतकऱ्याला कधी काय कमी पडणारच नाही. 1 एकर जर शेत असो त्यात तो समाधानी राहू शकतो. वास्तुशास्त्रानं परफेक्शनमध्ये काम केलं, मी असं केलेलं आहे, माझ्याकडे अशा गोष्टी आहेत, प्रूव्ह केलेल्या आहेत, 30 वर्ष झाली ना, मी सगळं केलेलंच आहे. असं काही 2008, 10, 11, 12 तेव्हाच केलेलं आहे. तर हे मात्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. खूप चांगलं एक इंडस्ट्री आहे शेतकऱ्यांची, खूप चांगलं धान्य काढू शकता, त्याचा क्वालिटी चांगली असू शकते, इन ॲडव्हान्स डिमांड त्यांना येऊ शकते.
हं, हं.
खूप गोष्टी आहेत त्या मला भेटून मी तुम्हाला स्पष्ट अजून एक एपिसोड वेगळा घेऊ आपण, ड्रॉइंग सकट तुम्हाला मी समजवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
नक्कीच. पंडितजी, बऱ्याचदा असंही होतं की शेतकरी म्हणतात की हां, पीक तर चांगलं येतं माझ्या शेतात, पण जेव्हा मी ते साठवतो आणि जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा मला त्याची विक्री करायची आहे, तेव्हा मात्र ते धान्य मात्र त्याची पूर्ण नासाडी झालेली असते.
बरोबर आहे,
तर हे कशामुळे?
तेच मगाशी तुम्हाला सांगितलं की शेवटी लास्ट काय आहे की जे पीक काढणार ते पुढे जायला पाहिजे.
हं.
इव्हन कशाला तुम्ही किराणा मालाही दुकानात मोठमोठी 2-2 4-4 हजार ते पण मी डिझाईन करतो. तर डिझाईन करताना छोटं दुकान जर केलं की कुठल्या प्रोडक्टमध्ये प्रॉफिट जे आहे ते कुठं ठेवायला पाहिजे आणि कमी प्रॉफिट कुठं ठेवायला पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. ते दुकानाचं मी सांगतो, शेतकऱ्याचा डायरेक्ट अख्खा माल म्हणजे प्रॉफिट आहे.
हं.
ते जे आहे ते योग्य ठिकाणी ठेवल्याशिवाय त्यामध्ये तुम्हाला चांगले डिमांड येणार नाही आणि त्याबरोबर तुम्हाला त्यामध्ये म्हणजे खराब व्हायचा जर का प्रश्नच येत नाही. जर आपण वास्तुशास्त्राचा वापर आजपर्यंत एवढ्या शेकडो हजारो वर्षामध्ये भारताने केलेलं आहे म्हणून शेतकरी एवढा श्रीमंत होण्याचं रिझन काय, हे सगळ्या गोष्टी वास्तूवरूनच केल्या जायच्या की धान्य खराब होणारच नाही, गाई ज्या आहेत त्या गाई म्हशींना दुभत्या असणार किंवा दूध चांगल्या पद्धतीने असणार, या सगळ्या गोष्टी त्या वास्तूनं परफेक्ट केलेल्या असायच्याच असायच्या.
हं, हं. हं, हं.
हे जे एव्हिडन्स पण आपल्याला मिळतात.
हं, हं.
हल्ली तो पार्ट कमी झाला आहे आणि लोकसंख्येमुळे काय झालंय, 10 एकर शेतीमध्ये <coughs> भाग पडून पडून मग 1 एकर 2 एकर असे छोटा छोटा तुकडा मिळाल्यामुळं त्यामध्ये किती इन्कम मिळणार हा मोठा प्रॉब्लेम आहे. तरी मी गॅरंटी देतो कमीत कमी जागेत पण चांगलं उत्पादन आपण नक्की काढू शकतो.
हं. नक्कीच. यानंतर रोहित पाटील यांचा फोन आहे सर, त्यांचा कॉल घेऊया. रोहितजी, प्रश्न विचारा तुमचा.
हां, नमस्कार सर,
नमस्कार.
हां.
पुण्याहून बोलतो मी. माझ्या मुलाची जन्मतारीख आहे 17/8/99. हॅलो.
हां, बोला बोला.
हां बोला बोला.
आणि जन्मवेळ रात्री 9:29.
अच्छा, ठिकाण?
ओके,
हो, BE computer झाला आहे तो.
जन्म ठिकाण?
जन्मठिकाण पुणे.
ओके, हां बोला.
BE computer झाला आहे तो आणि आता सायबर सिक्युरिटीचे कोर्सेस करतो आहे. तर त्याला जॉब कसा पुढे लागेल आणि त्याच्या करिअरबद्दल विचारायचं जरा.
ओके, पहिला मुद्दा म्हणजे बी कम्प्युटर झाला म्हटलं तुम्ही, बरोबर आहे.
हं, हं.
म्हणजे जे काय शिक्षण झालेलं आहे त्यातच त्याचं करिअर होईल याची गॅरंटी नाही आहे. हे बायफर्गेट होणार आहे, म्हणून आज वेगळ्या टाईपचा कुठला कोर्स करून त्यात तो जाईल, हे पहिलं लक्षात घ्या. ओके, मुलगा चांगला आहे, शांत आहे, प्रेमळ आहे, तो काय प्रॉब्लेम नाही, अतिशय चांगला मुलगा आहे, बेस्ट, दिसायला पर्सनल, दिसायला पण चांगला आहे, स्वभावाला चांगला आहे, डाऊन टू अर्थ आहे. आणि जॉबच्या दृष्टिकोनातून बघा, जॉबच्या दृष्टिकोनातून काही काळजी करायची गरज नाही. सिंह राशीचा उच्चीचा चांगला बेस्ट रवी आहे, तो आयुष्यभर चांगलं जॉब नक्की देईल. फक्त तुम्हाला मंगळाची पत्रिका लग्नामध्ये अडथळा येईल हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे, तो आपण प्रत्यक्ष भेटल्यावर त्याबद्दल बोलू. अनेक लोक मंगळ आहे मंगळ आहे म्हणून लग्न लग्न पुढं पुढं जातं, लग्न लवकर लग्नच होत नाही असा पण पॉईंट येतो. त्यासंबंधी प्रत्यक्ष भेटल्यानंतर जे जे लोक मंगळवाले आहेत त्या मंगळवाल्यांना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला मंगळ आहे म्हणून जर काय लग्नाला डिले होत असेल तर मला येऊन भेटा, त्याचं परफेक्ट मी त्याचं उत्तर देऊन तर काय करायला पाहिजे सांगेल की ज्यामुळे लग्नासंबंधी पॉझिटिव्ह इफेक्ट लगेच लग्न 6 महिन्यात लग्न होईल. हा मुद्दा झाला. आता जॉबसाठी चांगली पत्रिका आहे, व्यवसायासाठी पण या मुलाची पत्रिका चांगली आहे, हे लक्षात घ्या. हा मुलगा मिनिमम 4 ते 5 वर्ष, 4च वर्ष, 4च मॅक्झिमम 4 वर्ष जॉब करणार आहे, त्यानंतर बिझनेसमध्येच जाणार आहे. आणि हा त्याचा बिझनेस जो आहे हा या कम्प्युटर इंजिनिअरिंगपेक्षा पूर्णपणे वेगळा असणार आहे. त्यामुळं त्याचं ओव्हरऑल आयडियाज काय आहेत किंवा त्याला जीवनामध्ये काय करायचं आहे, काय व्हायचं आहे, ते कुठल्या कलागुण त्याकडे आहेत का, त्याचं त्या गोष्टी आता खरं विचार करायला पाहिजे. आणि त्याला वाटत असेल नाही मला हे नाही, यात मला पुढं जायचं, हे मला आवडतं आहे, तर त्या दृष्टिकोनातून पुढं जायला हरकत नाही. जॉब करता करता जाऊ दे ना, नंतर मात्र लाईफ एंटायरली चेंज होणार आहे ना. सक्सेसफुल बिझनेसमन, हे बघा, सक्सेसफुल बिझनेसमनची पत्रिका आहे, करोडपतीची पत्रिका आहे. त्यामुळं त्याला जे वाटेल त्याबद्दल तुम्ही त्याला ग्रूम करा, 100% यश मिळेल.
पंडितजी, तुम्ही मगाशी बोलता बोलता बोलला होतात की जेव्हा शेतकरी आपण जमिनीची मशागत करतो, नांगरणी, खुरपणी हे सगळं करताना आपण नक्कीच तिला त्रास देतो, तर तिच्याबद्दलचा आदर नेमकाच नेहमी राखायला पाहिजे.
हो, त्रास होतोच. बरोबर आहे, बरोबर,
तर त्या दृष्टीने तुम्ही म्हणाला होतात की काही मंत्र असतात, स्तोत्र असतात, काही पूजाविधी असतात, ते आपण शेतावर ते संस्कार केले पाहिजेत.
बरोबर आहे,
तर नक्की काय आहेत ते?
बरोबर. बघा, पहिला मुद्दा म्हणजे काय, जसं आपण लहान मुलाला पोलिओचा टीका वयाच्या 20 वर्षी देत नाही ना, ते पोलिओ टीका देताना किंवा जे काय लस वगैरे आपण लहान असताना घेतलेले आहेत ते त्या त्या पूर्व टायमिंगला घेतलेलं आहे, या वेळेला घेतलं तर इफेक्ट चांगला होणार, बरोबर आहे.
तर सुरुवातीलाच.
तसंच जेव्हा आपल्याला खुरपणी करायची आहे, नांगरणी करायची आहे किंवा आपलं बी पेरायचं आहे व ते कापायचं आहे, स्टार्ट करतानाच इव्हन नांगराची पण पूजा केली जाते आणि नंतरच तो नांगर, कारण ते तुमचं आयुध आहे.
होय.
त्यानंतर त्याचा आपण आता हल्ली पण आपण नवीन कॉम्प्युटर घरी कॉम्प्युटरची पूजा करतोच की, तो आपला वेगळा पार्ट आहे.
खरंय, खरंय.
मग त्या शेतकऱ्यासाठी तो नांगर महत्त्वाचा आहे, त्याची पूजा करतात. आणि जे आज समजा नांगर पूजा करून आपल्याला नांगरणी करायची आहे तर ते डिसाईड कसं, ते नक्षत्रावर डिसाईड केलं. जसं पोलिओचं टिक्का म्हणून या वेळात द्यायला पाहिजे, तसं हे या नक्षत्रात केलं तर जमिनी देवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे.
तरच.
त्यावेळेला टाईम पिरियड चांगला आहे आणि त्यामुळं भरभराट होणार आहे. एखादा माणूस ऑलरेडी रागीट ह्याच्यात बसला असेल तर त्याला आपण कुठल्या गोष्टी पटकन काही विचारत नाही ना, आणि वेळ काळ बघून कुठली गोष्ट विचारायची आपण त्या पद्धतीने आपण समोरच्याला काही प्रश्न विचारतो किंवा काहीतरी मागायचं मागून घेतो. तसं धरणी मातेला जे काय आपण मागतो किंवा जे काय आपण त्यामध्ये पुढं जाऊन धान्य घेणार आहे, या संबंधी ज्या प्रोसिजर आहेत त्याला पण त्या देवतेचा आशीर्वाद असावा. ती रागवू नये, रुसू नये, तिचा आशीर्वाद राहून, कारण धरणीच्या माथ्या पोट्यातूनच सगळं जे काय अन्न बाहेर येणार आहे, त्यामुळे तिला तिचा आशीर्वाद मिळणं गरजेचं आहे.
खरंय.
म्हणून चांगली नक्षत्र जी आहेत ती नक्षत्र काढलेत की त्या त्या वेळेला ते वापरा, तुम्हाला यश मिळेल. खरं सांगतो, हे जर व्यवस्थित जर सगळ्यांनी फॉलो केलं तर मात्र फायदा हा गॅरंटीड. याचा एक वेगळा चार्ट करून पुढच्या वेळी नक्की दाखवेल किंवा माझ्या यूट्यूब चॅनल जे आहे पंडित शिवकुमार, त्यामध्ये स्पेशल प्रोग्राम तासभर व्यवस्थित समजून सांगेल की ज्यामुळं माझं पहिल्यांदा पंडित शिवकुमारचे यूट्यूब चॅनल जे आहे ते मात्र सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचा मुद्दा, डायव्होर्सच्या पत्रिका, लग्न न होणाऱ्या पत्रिका, कुठल्या साईडला जायला पाहिजे, करिअरचे सगळेचे सगळे माझे प्रोग्राम या 12-13 वर्षात टीव्हीला लाईव्ह आहे, सगळे त्यात टाकलेत.
नक्कीच.
अजून तुम्ही यूट्यूब चॅनल अजून माझे प्रयोग बघा, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये बरंच नॉलेज हे प्राप्त होईल.
नक्कीच. यानंतर आपण इथेच थांबणार आहोत, मात्र आपण परत भेटणार आहोत नवीन वर्षाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 2 जानेवारीला सर आपल्याबरोबर आपल्या स्टुडिओत असणार आहेत. त्यामुळे नक्कीच हा शो तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला पंडितजींना भेटायचं असेल तर 11 जानेवारीला सर मुंबईत वाशी येथे असणार आहेत, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही सरांना अपॉइंटमेंट घेऊन भेटू शकता. पंडितजी, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार तुमचा. यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.